आणि आता बातमी आहे झिशान सिद्दीकी यांच्या संदर्भात. माजी आमदार झिशान सिद्दीकी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. डी कंपनीच्या नावानं ही धमकी देण्यात आल्याची माहिती समोर येते. झिशान सिद्दीकींच्या घरी पोलीस दाखल झालेलेही पाहायला मिळालेत. धमकी देणाऱ्या पोलिसांकडून शोध घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आता आपण पाहतोय झिशान सिद्दीकींना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. ईमेल आल्यानं खळबळ उडाली आहे. झिशान सिद्दीकी यांचे वडील माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची गेल्याच वर्षी कुख्यात बिश्नोई टोळीच्या गुंडांनी हत्या केल्याची माहिती समोर आली होती. कारण बिश्नोई गँगकडून या हत्येची जबाबदारी घेण्यात आली होती. त्यानंतर त्यांचे पुत्र झिशान सिद्दीकी यांना संरक्षण देण्यात आलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर आता त्यांना धमकी आल्यानं एकच खळबळ उडाली आहे.
10 कोटी दे, नाहीतर जे हाल तुझ्या वडिलांचे झाले आहेत तेच हाल तुझे करू, अशा प्रकारची थेट धमकी जी आहे झिशान सिद्दीकी यांना मेलवरून आलेली आहे. खरं तर 12 ऑक्टोबर 2024 रोजी म्हणजे तब्बल 6 ते 7 महिने आधीच जे आहे बाबा सिद्दीकी यांची वांद्रे या ठिकाणी हत्या झाली होती आणि त्यानंतर सुमारे तिसऱ्यांदा जे आहे आता झिशान सिद्दीकी यांना देखील धमकी मिळालेली आहे. झिशान सिद्दीकी यांना मेलवरून धमकी मिळाली आहे आणि सोबतच मेलमध्ये असं देखील सांगण्यात आलेलं आहे, प्रत्येक 6 ते 7 तासानंतर आम्ही मेलवर जो आहे तुमचा संपर्क करू आणि पैशांबद्दलची मागणी जी आहे, खंडणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. सध्या मी वांद्रे येथील मगबा हाईट्स या ठिकाणी आहे. याच ठिकाणी झिशान सिद्दीकी आणि त्यांचा परिवार जे आहे यांचं वास्तव्य या ठिकाणी असतं. खरं तर या मेलची माहिती मिळताच जेव्हा झिशान सिद्दीकी यांनी मेल पाहिला त्याच्यानंतर त्यांनी लगेच पोलीस स्टेशनमध्ये जे आहे फोन केला आणि त्यानंतर वांद्रे पोलीस जे आहेत, वांद्रे पोलिसांचं एक पथक हे झिशान सिद्दीकी यांच्या घरी संपूर्ण जबाब नोंदवण्यासाठी जे आहेत आले होते. नेमका हा मेल कुठून आला आणि या मेलचं गांभीर्य किती आहे याच्याबद्दलचे तपशील जे आहेत ते लवकरच समोर येतील. मात्र अशा पद्धतीचा मेल करण्यात आलेला आहे आणि सोबतच त्याच्यामध्ये डी गँगचा उल्लेख देखील जो आहे करण्यात आलेला आहे अशी सूत्रांकडून माहिती मिळत आहे. सध्या रात्रभर जे आहे झिशान सिद्दीकी यांच्या घराखाली मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील तैनात करण्यात आला होता आणि कुठेतरी पुन्हा एकदा भीतीचं वातावरण सिद्दीकी परिवारावर आहे आणि सोबतच एक प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा उपस्थित होतो की झिशान सिद्दीकी आणि त्यांच्या परिवाराच्या सुरक्षिततेबद्दलचा. या मेलमध्ये किती तथ्य आहे आणि या मेलचं किती गांभीर्य आहे हे तर लक्षात येईलच, पण नेमकं बाबा सिद्दीकी यांची हत्या झालेली आहे आणि आता त्याच्यानंतर पुन्हा एकदा झिशान सिद्दीकी जे आहेत ते सतत टार्गेटवर असताना दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरे सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.